हॅलो एव्हरीवन, तर आज आहे Makar Sankranti आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळ झालेली आहे, सकाळ म्हणजे थोडी वेळच झाली आहे. माझी आंघोळ झाली, Gritikची आंघोळ झाली आणि आमची गार्गी बघा आज आहे तिला सुट्टी, तर ती उठली आज लेट लेट म्हणजे वाजले आहेत नऊ वाजलेत आणि ब्रशच करत होती किती वेळपर्यंत. तर मग तिने घेतला ब्रश करायला आणि मला त्रास द्यायला तिने सुरुवात केली. दिवसाची सुरुवात तिला जर का सुट्टी असली की अशीच होते, मला त्रास देता देता. आणि मग Gritik तरी देत नाही, पण ती ती नक्कीच त्रास देते मला, कारण की तिला काय वाटतं काय माहिती, सुट्टी असली की म्हणजे आईला त्रास द्यायचा, ब्रश नाही करणार, मग आंघोळ नाही करणार, कर कर करता करता तिला इतका वेळ निघून जातो ना. गार्गी ब्रश कर ब्रश कर, ब्रश घेऊन बसते तोंडामध्ये, मग किती वेळपर्यंत इकडे तिकडे फिरते, मग इतका वेळ लावते आणि ती ब्रश करायला. तुम्ही बघू शकता की मी तिला रागवत होते की गार्गी जा पटकन कर ब्रश, पण ती काही करत नव्हती. बिचारा Gritik बघा बिना कपड्याचा बसला आहे, त्याला कपडे घालायचे होते, पण तिला आधी मी रागवत होते की तू आधी ब्रश करून ये, म्हणजे तोंड धुवून ये तिकडे, पण ती काही ऐकत नव्हती. तिला ना सुट्टी असली की काय वाटतं काय माहिती, खूप आरामात काम चालू असते तिचं. मी तिला सोडून दिलं, म्हटलं तुला जेव्हा वाटेल तेव्हा कर. आणि Gritikची तयारी केली आणि मग तिचा ब्रश वगैरे झाल्यानंतर तिची आज फरमाईश होती की मला आज चॉकलेट मिल्क प्यायचं आहे. म्हणजे तिने काय यूट्यूबवर बघितलं असेल तो व्हिडिओ आणि तशा प्रकारे मला तिने करायला लावलं. सगळी तयारी तिने करून ठेवली होती, चॉकलेट काढून ठेवलं, दूध काढून ठेवलं आणि मला म्हटले की मला फक्त बनवून दे, म्हणून मग मी मिक्सरमध्ये फिरवून तिला बनवून दिलं. आज उपवास होता मकर संक्रांतीचा, सुगडे पू पूजेपर्यंत म्हणजे ते सुगड्यांची पूजा वगैरे करेपर्यंत मी उपवास करते. तर मग गार्गीला चॉकलेट मिल्क करूनच दिलं. तर म्हटलं मला पण उपवास आहे, दहा वाजलेच आहेत, तर मला सगळेच कामं व्हायची होती माझी आणि मलाही भूक लागली होती, म्हणून मग मी पण बनाना शेक करून पिलं. बनाना शेक मस्त बघ केलं, त्यात ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले, बनाना टाकलं, हनी टाकलं. तर आपलं मी साखर अवॉइड करते, तर ड्रायफ्रूटची स्मूदी मी तयार केली आमच्या दोघांसाठी. गार्गीला दिलं चॉकलेट शेक, आम्ही पिली ही स्मूदी, म्हणजे हिच्या पप्पांनी आणि मी. हिच्या पप्पाचं ऑफिस चालू होतं तर त्यांना मी तिकडे नेऊन दिलं आणि मी पण घेतलं. हे एक ग्लास जरी पिलं ना तर यांनी खूप एनर्जी वाटते, खूप म्हणजे खूप वेळपर्यंत एनर्जी टिकून राहते. तर आणि प्रोटीन पण आहे याच्यामध्ये, भरपूर प्रोटीन आहे, तर म्हणून मी उपवास वगैरे काही असलं की असं काहीतरी करून पिते. तर इकडे Gritik बघा, त्याचे कारनामे चालूच असतात, म्हणून एनर्जी टिकून राहिली पाहिजे. दोन दोन मुलांना सांभाळणं सोपं नाही आहे, ज्यांना दोन मुलं आहेत त्यांना माहीतच आहेत आणि स्पेशली ज्यांना मुलगा आहे त्यांना तर खरंच माहिती असेल, कारण की गार्गीच्या वेळेस मला माहिती आहे एवढी थकत नव्हती, पण Gritikच्या वेळेस मी इतकी थकून जाते ना त्याला सांभाळता सांभाळता.
तर मी इकडे बघा पूजा करत होती, तर अर्धवट पूजा मला तशी सोडून या दोघांचं करावं लागलं आधी. आणि इकडे बघा जसं लँडलाईनवर फोन आला ना, गार्गीच्या मैत्रिणीचा फोन आला होता, तसा Gritik इतका पळत पळत गेला आणि त्यानेच फोन उचलला. आता तर तो काय फक्त फोनचा रिंगचा आवाज आला पाहिजे, रिंगचा आवाज येतही नाही तर तो लगेच जातो आणि फोन उचलतो आणि काय बोलतो त्याचं त्याला माहिती, काहीतरी हू हा करत असतो आणि बोलतो. तर ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज त्याच्या बघायला खूप छान वाटतात, मस्त वाटतं हे सगळं बघायला. आणि माझी गार्गी बघा, तिने इतके सारे भांडे भरून ठेवले होते ना की शेक वगैरे करून दे, हे करून दे, ते करून दे. त्याच्यामध्ये मग ती म्हटली की आज मला सुट्टी आहे तर मी हे घासते सगळे भांडे. तर म्हटलं चला चल घास म्हटलं तू, कारण की ती कधी काम करू नाही लागत, कारण की तिच्या तीन वाजेपर्यंत शाळा असते, मग ट्युशन, मग म्युझिक क्लास, ती माझ्या कधी कामातच पडत नाही. तर आज सुट्टी होती तर ती म्हटली मग घासते भांडे, तर म्हटलं चल घास. आणि मग त्यानंतर मी केली पूजा, जी अर्धवट राहिलेली होती. पूजाचे बघा मी ना इथे पूजा करत होती या साईडला, हे मी देवघर बनवून घेतलं होतं, स्पेशल देवघर, तुम्ही बघितले असेल माझ्या व्हिडिओजमध्ये. तर हा Gritik आहे ना, हा जाऊ जाऊ तिथेच जायचा, सगळं तिथलं फेकफाक करायचा, पूर्ण माझे जे देव होते ते खाली घेऊन घ्यायचा, घंटी खाली घ्यायची. तिथं जर का दिवा असला तर म्हणजे मला दिवा तर लावताच नव्हता येत, म्हणून मी काय केलं इथले हे देव उचलून इथे ठेवलेत. आता इथे मला देवपूजा करता येते आणि मला ना रोज ते दिवा लावल्याशिवाय आवडत नाही, म्हणजे मला देवाजवळ दिवा पाहिजे. म्हणून मग मी काय केलं की इथले देव उचलून मी इथे देव ठेवले आणि इथे मी पूजा करते. तर इथे पण बघा तो Gritik किती कारनामे करतोय. इथे पण तो हात पुरवायचा प्रयत्न करत होता, दिवा होता समोर तरी मी तिकडे साईडलाच ठेवला दिवा, तरी तो हात पुरवायचा प्रयत्न करत होता. मला वाटतं एक किंवा दोन महिन्यात त्याचा इथेही हात पुरेलच कदाचित. तर मला इथे काय माहिती देव देव ठेवता येईल की नाही ठेवता येईल. तर अशा प्रकारे माझी पूजा झाल्यानंतर मला लागली होती भूक, पण याचे काही कारनामे संपतच नव्हते. इतका पसारा घालून ठेवला होता ना याने घरामध्ये. मी याला झोपवलं, एक वाजून गेला होता पण झोपायचं नाव नाही. काय माहिती कधी झोपतो काय झोपतो, इतकी झोप कमी आहे ना त्याची. माझ्या सणाच्या दिवशी तरी असं वाटतं हा पटकन झोपला पाहिजे, पण झोपतच नाही. आता बघा एक वाजून गेला आणि मग मी याला झोपवलं. झोपवायला हा इतका वेळ घेतो, एक तास तो पितच बसला आणि मग त्याच्यानंतर झोपला. तर मी पाळण्यात त्याला झोपून दिलं आणि मग मी घर आवरलं आणि मला भूक पण लागली होती, तर मग मी केली होती भगर आणि आमटी. तीन वाजल्यानंतर सुगडे पूजायचे होते, सुगड्यांची पूजा करायची होती, म्हणून मग मी थोडंसं खाल्लं, मला भूक खूप लागली होती तर. आणि मला तिळगुळ पण बनवायचं होतं. तर हे बघा मी तीळ आधीच भाजून ठेवले होते, मला माहीत होतं की हा झोपेल म्हणून मग मी मिक्सरमधून पण आधीच काढून ठेवले, तिळाचं कूट करून ठेवलं आणि तिळगुळ बनवलं आणि मी तिळाची वडी पण बनवली. तिळाची वडी खूप छान झाली होती. Gritikचं बोरनान आहे, तर त्या बोरनांसाठी तयारी चालू आहे, काईट्स वगैरे बनवणं चालू आहे. ती काईट्स बनवत आहे. थोडंसं डेकोरेशन करू आम्ही, जास्त नाही करू पण थोडंच करू उद्याच्या त्याच्या बोरनांसाठी. आणि हे काईट वगैरे बनले की मग मी तुम्हाला परत दाखवते. मी असे गार्गीनी काईट्स वगैरे बनवले उद्याच्या बोरनांसाठी. आणि आता मी बघा इथे सुगडे वगैरे पूजलेले आहेत. तर आज संध्याकाळी बेत होता तिळगुळाच्या पोळीचा. म्हणजे आमच्याकडे तिळगुळाची पोळीच करतात. आजच्या दिवशी मी मस्त तिळगुळाची पोळी केली. असं तर सुगडे पुजल्यानंतरच जेवण करतात, पण आता तीन वाजता सुगडे पुजले, तीन वाजताचा मुहूर्त होतं म्हणून. आणि मग आता कुठं मग जेवण करणार, म्हणून मग आम्ही रात्रीच जेवण केलं. आता रात्री आम्ही जेवण करतो मस्त. आणि ही गार्गी बघा तयार झाली. गार्गीसोबत Gritikलाही मी तयार केलं. गार्गी चालली आहे तिळगुळ वाटायला. तिला खूप आवडतं तिळगुळ वाटायला. ती जे काही ओळखीचे घरं आहेत ना तिथे तिळगुळ वाटायला जाते. तयार झाली आणि तिळगुळ वाटायला चालली आहे.
आणि मलाही हळदी कुंकू आहे, दोन तीन कुंकू, तर मी जाते हळदी.
आणि मलाही हळदी कुंकवाचं दोन तीन घरचं कुंकाला. आणि तुम्हीही तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि असाच गोड गोड सपोर्ट माझ्यावर राहू द्या. माझ्या असाच गोड गोड मला कमेंट करा आणि गोड गोड सपोर्ट या चॅनलवर राहू द्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक पण करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, Gritikच्या बोरनांच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.